नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Techno Teacher यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा एक अपडेट शासन निर्णय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजेच आठ ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने एक शासन निर्णय घेऊन एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे की शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार राष्ट्रीयकृत बँकेत करण्याबाबत किंवा त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेत पगार झाल्यानंतर त्यांच्या इन्शुरन्सबद्दल किंवा विम्याबद्दल माहिती अवगत करण्याबाबत आणि कोणत्या बँकेत करावा पगार याबाबत आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि कोणती बँक जास्त फायद्याची आहे, तर कर्मचाऱ्याने कोणत्या बँकेत पगार करावा, कारण कर्मचाऱ्यांचा स्वतःचा निर्णय की त्याने कुठल्या राष्ट्रीयकृत बँकेत पगार करावा किंवा त्याला कुठल्या राष्ट्रीयकृत बँकेत पगार मिळावा, त्याला ज्या ठिकाणी हवा आहे त्या ठिकाणी तो पगार घेऊ शकतो. आणि यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कोणती बँक जास्त फायद्याची आहे हे आपण आज व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल नक्कीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. पहा, राष्ट्रीयकृत बँकाकडून प्राप्त state government salary package S G S P अंतर्गत विमा योजनाबाबत कर्मचाऱ्यांना अवगत करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाने आठ ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी एक परिपत्रक निर्गमित केले आहे की राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जर पगार झाला आणि त्यामध्ये जर स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी जे पॅकेज आहे S G P S P त्यामध्ये जे मिळणारे विमा योजना आहेत त्याच्याबाबत कर्मचाऱ्यांना अवगत करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने निर्गम या ठिकाणी परिपत्रक निर्गमित केले आहे की शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अपघात विमा विषयक योजना विविध बँकांकडून राबविण्यात येत आहेत. सदर योजना संदर्भातील माहिती संदर्भाधीन पत्रान्वये सर्व प्रशासकीय विभागांना अवगत करण्यात आलेली आहे. या ठिकाणी या अगोदर शासन निर्णय निघालेला आहे आणि या ठिकाणी जे संदर्भ दिलेला आहे वित्त विभाग शासन पत्र संकीर्ण दोन हजार एकोणीस प्रकरण एकशे एक्केचाळीस दोन हजार एकोणीस एकतीस आठ दोन हजार वीसला परिपत्रक निघलं होतं आणि त्यानुसार सर्व विभागांना कळवण्यात आले की कर्मचाऱ्यांचे किंवा अधिकाऱ्यांचे सर्वांचे पगार जे वेतन आहे ते राष्ट्रीयकृत बँकेतच व्हावे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे वेतन खाते कोणत्या बँकेत असावे याबाबत शासन कोणतेही निर्देश देऊ शकत नाहीत. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे वेतन कुठल्या खात्यात असावे, कुठल्या बँकेत असावे याबद्दल ते निर्देश देणार नाहीत. तथापि वेतन खात्याशी संलग्न असणाऱ्या अपघात विमाविषयक विविध योजना या अधिकारी कर्मचारी यांच्या वैयक्तिक फायद्याच्या आहेत, त्याकरिता बँकाकडून कोणतेही वेगळे शुल्क आकारले जात नाही. तसेच अशा योजना वेतन खात्याशी संलग्न असल्याने वेतन खाते उघडल्यानंतर त्या आपोआप लागू ठरतात. त्यामुळे काही राष्ट्रीयकृत बँकाकडून प्राप्त स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेज अपघात विमा योजनांचा लाभ मिळण्यासंदर्भात अधिकारी कर्मचारी यांना परिपत्रकान्वये अवगत करणे आवश्यक वाटते. बँकाकडील वेतन खात्यांशी संलग्न योजनांची माहिती अभावी शासकीय अधिकारी कर्मचारी अशा योजनापासून वंचित राहू नये अशी यामागे शासनाची भूमिका आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने खालील बाबी निदर्शनास आणण्यात येत आहेत. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की गव्हर्नमेंट सांगत नाही कुठल्या बँकेमध्ये आपण पगार करावा, तो आपला कर्मचाऱ्यांचा स्वतःचा निर्णय आहे की कुठल्या बँकेत करायचा आहे. परंतु शासन हे सांगते की तुम्ही ज्या बँकेत कराल त्या ठिकाणी जे सॅलरी अकाउंट खोलणार आहे त्या सॅलरी अकाउंटला अकाउंट खोलल्यानंतर S G S B account खोलल्यानंतर बँकेकडून जे होणारे फायदे आहेत की विमा संरक्षण आहे, हे जर आपल्याला माहिती नसेल तर आपण त्या योजनापासून वंचित राहू शकतो. त्यामुळे शासन या ठिकाणी हे निदर्शनास आणून देत आहे की आपल्याला कोणकोणत्या योजना आहेत. पहा एक नंबर, सदर परिपत्रकासोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये वित्त विभागास राष्ट्रीयकृत बँकाकडून प्राप्त एस जी एस पी अंतर्गत अपघात विमा योजनेचे विविध लाभ यांची माहिती दर्शवली आहे. या ठिकाणी एक विवरणपत्र जोडलेलं आहे, ते आपण पाहणारच आहोत. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अपघात विमा आणि योजना विविध लाभाची माहिती दाखवली आहे. सदर परिपत्रक हे केवळ मार्गदर्शनपर आहे. या ठिकाणी पहा, सदर परिपत्रक हे केवळ मार्गदर्शनपर आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन खाते कोणत्या बँकेत असावे याबाबत निर्णय कर्मचाऱ्याने वैयक्तिकरित्या घ्यायचा आहे. दोन रुपये दोन नंबरचा मुद्दा एक महत्त्वाचा आहे की स हे परिपत्रक फक्त मार्गदर्शन आहे की आपल्याला कुठले कुठले फायदे आहेत आणि त्यानुसार आपण निर्णय घ्यायचा की कुठल्या बँकेत आपण खातं असावं. या ठिकाणी कर्मचाऱ्याचे वेतन खाते कोणत्या बँकेत असावं याबाबत निर्णय कर्मचाऱ्याने वैयक्तिकरित्या, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की कर्मचाऱ्याने वैयक्तिकरित्या घ्यावायचा आहे, यामध्ये शासन कुठलीही दखल करणार नाही. शासकीय अधिकारी कर्मचारी यांना उपरोक्त योजनाबाबत काही शंका उद्भवल्यास त्यांनी संबंधित बँकाच्या स्थानिक शाखेकडे अथवा बँकेच्या मुख्यालयाकडे परस्पर संपर्क साधावा. सदर प्रकरणी कोणतीही चौकशी अथवा पत्रव्यवहार वित्त विभागाकडे करू नये. या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं आहे की जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही बँकेशी संपर्क साधू शकता, वित्त विभागाकडे येण्याची गरज नाही. या ठिकाणी आपण विवरणपत्र पाहूया की काय आहे. या ठिकाणी ए आहे बेनिफिट्स बिफोर ॲक्सिडेंटल डेथ, म्हणजे ॲक्सिडेंटल डेथच्या पूर्वीचे फायदे. फायनान्स डेप्ट कोशा प्रशा पाच या अंतर्गत दिलेलं आहे. बँकेचे नाव आहेत. आणि after the incident of accident every card holder would get cashless golden hour treatment and all other treatments free of cost including admission deposit. या ठिकाणी सांगतोय की after the incident of accident, आता प्रत्येक कार्ड होल्डरसाठी कॅशलेस गोल्डन आवर असतात. पहा, त्या कॅशलेस गोल्डन आवरमध्ये ट्रीटमेंट आहे त्या आणि सगळ्या all other treatments free of cost म्हणजे इन्क्लुडिंग ॲडमिशन डिपॉझिटसुद्धा या ठिकाणी दिले आहे. फक्त या ठिकाणी Bank of Maharashtra after the incident of the accident golden hour cashless treatment up to one lakh, या ठिकाणी एक लाखापर्यंतची ट्रीटमेंट कॅशलेस ट्रीटमेंट एक लाखापर्यंत आहे फक्त बँक ऑफ महाराष्ट्राला, बँक ऑफ बडोदा नाही, बँक ऑफ इंडिया नाही आणि स्टेट बँक ऑफ इंडिया नाही. या ठिकाणी बी आहे एक मुद्दा, Benefits after accidental death and disability. आता वरचा ए मुद्दा होता तो बिफोर होता, बिफोर ॲक्सिडेंट होता आणि आता हा आफ्टर ॲक्सिडेंट आहे किंवा ॲक्सिडेंटल डेथ किंवा अपघाती मृत्यू किंवा अपघाती अपंगत्व याबद्दल आहे की account holder family of the victims would get following benefits after his her accidental death along with the banking facilities as per S G S P scheme. या ठिकाणी पहा, अकाउंट होल्डर किंवा फॅमिली विक्टम्स किंवा जा काय म्हणता येईल त्याला नॉमिनी, त्यांना मिळण्यासाठी या ठिकाणी डेथ झाल्यानंतर जे फायदे आहेत ते पहा. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फायदे दिलेले पहा. नेम ऑफ बँक आहेत, या ठिकाणी चार बँक दिलेले आहेत. नंतर पर्सनल डेथ ॲक्सिडेंटल इन्शुरन्स या ठिकाणी दिलेला आहे. Personal death accidental insurance bank of महाराष्ट्राचा चाळीस लाख आहे, बँक ऑफ बडोदा चाळीस लाख, बँक ऑफ इंडिया तीस लाख आणि स्टेट बँक ऑफ म्हणजे एस बी आयचा वीस लाख. आता permanent total disability cover, permanent total disability cover म्हणजे या ठिकाणी अपंगत्वाचं कव्हर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र चाळीस, बँक ऑफ बरोडा चाळीस लाखामध्ये आहे आणि बँक ऑफ इंडिया चाळीस आणि स्टेट बँक या ठिकाणी नाही, डॉट दिला आहे. नंतरचा मुद्दा या ठिकाणी परमनंट पार्टियल डिझॅबिलिटी कव्हर या ठिकाणी अंशतः अपंगत्व येत असेल आणि ते कायमस्वरूपी राहणार असेल जसं तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये वीस लाख, बँक ऑफ बडोदामध्ये वीस लाख आणि बँक ऑफ इंडियामध्ये पंधरा लाख आणि स्टेट बँकमध्ये नाही. आता एअर ॲक्सिडेंट डेथ कव्हर म्हणजे एअर डेथ म्हणजे ठिकाणी विमान प्रवासामध्ये जर तुमचे डेथ झालं तर त्यावेळेस किती कव्हर आहे, तर बँक ऑफ महाराष्ट्राला शंभर लाख म्हणजेच एक करोड आणि बँक ऑफ बडोदाला ten lakh, bank of India ten lakh आणि स्टेट बँक ऑफ इंडिया तीस लाख अशा प्रकारचे बेनिफिट्स आहेत. आता या ठिकाणी ॲडिशनल दिलं आहे की personal accident insurance and permanent total disability cover up to दोन lakh. Personal accident insurance and permanent total disability, permanent total disability म्हणजे अपंगत्व, कायमस्वरूपी अपंगत्व, तर दोन लाखापर्यंत या ठिकाणी इन्शुरन्स आहे. आणि built with RuPay platinum debit card, या ठिकाणी कार्डवरती महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचं कार्ड कोणतं आहे त्या कार्डवरती तुम्हाला इन्शुरन्स मिळणार आहे. या ठिकाणी दिले पहा A T M cum debit card, cash withdrawal हे बेनिफिट्स आहेत. आणि तुमचं कार्ड कोणतं आहे, गोल्डन आहे, प्लॅटिनम आहे किंवा रुपे कार्ड आहे की डायमंड आहे, त्यानुसार तुम्हाला इन्शुरन्स मिळणार आहे. आणि तुमच्या पगारावर ते ठरतं. तुमचा पन्नास हजार पगार असेल तर तुम्हाला उदाहरणार्थ गोल्डन, पंच्याहत्तर हजार असेल तर डायमंड, एक लाखाच्या वरती असेल तर त्याच्यावरचं प्लॅटिनम, हे उदाहरणार्थ अशा प्रकारचं या ठिकाणी कार्ड आहेत. या ठिकाणी प्लॅटिनम डेबिट कार्डला दोन लाखापर्यंत आहे बँक ऑफ महाराष्ट्रचं. बँक ऑफ बडोदाचं free premier credit card to employees subject to eligibility criteria of an minimum income of sixty हजार म्हणजे सहा साठ हजार मंथ असेल पगार असेल तर complimentary air accidental insurance of fifteen lakh and other accidental insurance is a ten lakh. या ठिकाणी साठ हजार जर पगार असेल तर तुम्हाला जे कार्ड असेल त्यानुसार तुम्हाला एअर डेथला पन्नास लाख देते बँक ऑफ बडोदा आणि ॲक्सिडेंटल इन्शुरन्स देते तुम्हाला पन्ना पन्नास लाख एअर ॲक्सिडेंटलला आणि accidental insurance, other accident insurance या ठिकाणी दहा लाख रुपये देते आणि क्रेडिट कार्ड असेल तर. बँक ऑफ इंडियाला काहीच नाही आहे आणि state bank State Bank of India additional accident insurance cover up to five lakhs on A T M debit card. A T M किंवा डेबिट कार्ड असेल जे आपलं असते त्याला पाच लाख रुपये आणि air accident insurance cover of up to ten lakh on A T M debit कार्डला असेल तर आपल्याकडे तर हे दहा लाख रुपये मिळणार आहे. आता या ठिकाणी A T M cum debit card पाहायचं आहे. कॅश विड्रॉल पन्नास लाख फ्री, सॉरी पन्नास हजार free as per limit on variety of debit card issued up to पन्नास हजार. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे कार्ड कसं आहे, कोणतं आहे त्यानुसार आहे. या ठिकाणी विड्रॉल बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडियाला डॅश आहे. P O S two lakh as per limit on variety of debit card is used issued up to two lakh Bank of Baroda. आता ॲन्युअल चार्ज सगळ्या बँकाला लिहिले. ॲन्युअल चार्ज एस आपलं जे एस जी एस बी जे अकाउंट आहे त्याला ॲन्युअल चार्ज कोणताच नसतो. RuPay card insurance Bank of Maharashtra दोन लाख, बँक ऑफ बरोडा दोन लाख आणि बँक ऑफ इंडिया स्टेट बँकला डॅश आहे. आणि ट्रान्झॅक्शन अनलिमिटेड आहे, सर्व बँकांना लिमिटेड आहे, अनलिमिटेड आहे. आता या ठिकाणी concession in rate of interest on retail loans like home loan, vehicle loan and personal loan. आता आपण जर लोन घ्यायचं ठरलं तर होम लोन असेल, व्हेकल लोन असेल किंवा पर्सनल लोन असेल तर कशा प्रकारचं पर्सेंटेज राहील? To be decided by bank on case to case basis on request of employer. ती बँक ठरवेल की त्यांच्या रिक्वेस्टनुसार किती बसेल रेट ऑफ इंटरेस्ट. शंभर टक्के waiver on processing charge on home loan, auto loan, personal loan, education loan. या ठिकाणी बँक ऑफ बडोदा जे आपण लोन घेणार आहे त्याचे जे प्रोसेसिंग चार्ज असते ते ठिकाणी शंभर टक्के फ्री आहे, म्हणजे प्रोसेसिंग चार्ज या ठिकाणी नाही. एज्युकेशन लोन असेल, पर्सनल लोन असेल किंवा होम लोन किंवा ऑटो लोन. या ठिकाणी बँक ऑफ इंडिया म्हणते की ॲज पर नॉर्म्स आणि स्टेट बँक ऑफ इंडियाला या ठिकाणी डॅश आहे. आता या ठिकाणी हे आपल्या कार्डवरती ठरतं की आपल्याला कुठला इन्शुरन्स फायद्याचा आहे. आता या ठिकाणी जे कोणत्याही कार्डचं या ठिकाणी दाखवलं आहे, समजा गोल्डन असेल, प्लॅटिनम असेल, तर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र थोडं फायद्याचं दिसतंय.
किंवा बँक ऑफ बडोदा फायद्याचे दिसते. जे विमान प्रवास करतात त्यांना बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ इंडिया बऱ्यापैकी फायद्याचे दिसते, कारण या ठिकाणी चाळीस लाख चाळीस लाख वीस शंभर तीस तीस पंधरा शंभर आणि एक बँक ऑफ बडोदा त्यानंतर चाळीस चाळीस वीस शं दहा. परंतु एस बी आयमध्ये बऱ्यापैकी कमी कव्हर या ठिकाणी दिसत आहे, वीस लाख या ठिकाणी डॅश डॅश तीस लाख. आपलं जे कार्ड आहे त्याच्यावरती आता याच्यामध्ये कार्डचा जर बदल केला आहे, तुमचा प्लॅटिनम किंवा गोल्डन कार्ड असेल किंवा डायमंड असेल तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच रक्कम असणार आहे. अशा प्रकारे जर आपण एकदम खालच्या लेवल असेल किंवा आपलं साधं म्हणजे एकदम गोल्डन कार्ड आहे, प्लॅटिनम किंवा डायमंड नाही आहे, तर आपल्याला बँक ऑफ महाराष्ट्र फायदेशीर दिसते. तरी पण या ठिकाणी आम्ही फक्त एक सुचवू शकतो की आपण बँक ऑफ महाराष्ट्र फायदा, पण तुम्ही स्वतः निर्णय घ्यायचा की तुमचा पगार कुठल्या बँक खात्यात व्हायला पाहिजे. असं शासनही सुचवत आहे की आम्ही कुठेही सांगत नाही की तुम्ही पगार कुठल्या बँकेत करायचा आहे म्हणून. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने वित्त विभागाने राष्ट्रीयकृत बँकेकडून प्राप्त जी एस जी एस बी अंतर्गत विमा योजना आहेत त्यांच्या योजनेबाबत कर्मचाऱ्यांना अवगत करण्यासाठी शासन निर्णयाने शासन विभागाने एक शासन परिपत्रक निर्गमित केलं आहे की कर्मचाऱ्यांना माहिती असावं की कुठली बँक आपल्याला काय फायदा देत आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असेल तर बिनधास्त कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.